करीन तुझी सेवा माझा खेळ मांडीना. अश्विन महिन्यात हस्त नक्षत्राला सुरुवात होते. भोंडला हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि कोकणात प्रचलित असलेला स्त्रियांच्या सामूहिक खेळाचा प्रकार आहे. नवरात्रीचे नऊ दिवस आणि दसऱ्याच्या दिवशी हा खेळला जातो. घटस्थापनेच्या दिवसापासून संध्याकाळी अंगणात भोंडला खेळला जातो. भोंडला हा निसर्गाला धन्यवाद देणारा विधी आहे, जो मानवजातीला समृद्धी देतो. नवरात्र म्हणजे सर्वत्र एक चैतन्यमयी आणि उत्साहवर्धक पावित्र्य वातावरण होय. भोंडल्याचा हा खेळ सुरू सुरू करण्यापूर्वी मुली किंवा महिला एका पाट्यावर हत्तीची रांगोळी काढून किंवा एखादं चित्र काढून त्याभोवती फेर धरतात. पूर्वीच्या काळी चूल आणि मूल सोडून त्या स्त्रियांना घराच्या बाहेर पडता येत नव्हते, त्यांचे दुसरे जगच नव्हते. अशा वेळी ह्या सणाच्या निमित्ताने महिला आपल्या सखींना भेटून सुखदुःखाच्या गोष्टी सांगायच्या. विदर्भात या भोंडल्याला हादगा असे म्हटले जाते. खिरापत सुद्धा मांडली जाते, म्हणजे प्रत्येकीने आपापल्या घरनं काहीतरी खाऊ आणायचा आणि तो खाऊ वाजवायचा डब्यामधला आणि मग ओळखायचा असतो तो खाऊ. कोणी चिवडा आणतं, कोणी चकली आणतं, कोणी बिस्किट आणतं, कोणी चॉकलेट आणतं. काही वस्तू आणायची डब्यामध्ये वाजवायची आणि ती खिरापत ओळखायची.
आणि ते ओळखायचा.
आणि ते एक छोटंसं गाणं पण असतं, ओळखा ओळखा ही खिरापत कसली. पार्वती, जगदंबा, भवानी ही देवीच्या सौम्य रूपांची नावे आहेत. दुर्गा, काली, चंडी, भैरवी, चामुंडा ही देवीची उग्र रूपे आहेत. तांदुळावर अष्टकमल दल काढून दिवा लावावा. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री अशी ही नवदुर्गेची नऊ रूपे आहेत. चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. आजचा आपला दिवस जो आहे तिसरी माळ ती चंद्रघंटा आहे, म्हणून चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. नैवेद्य म्हणून दूध, दुधापासून तयार केलेली मिठाई किंवा खीर. उपवास करणाऱ्या सगळ्यांना दुःखापासून मुक्ती मिळते आणि आनंदाची प्राप्ती होते. चला तर सख्यांनो, आता आपण आपल्या भोंडल्याला सुरुवात करूया. करीन तुझी सेवा माझा खेळ मांडीना वेशीच्या दारी, पारव घुमते पारावरी, गोदावरी काठच्या उमाजी नायका, आमच्या गावच्या फुलोजी बायका, ए विनगा ते विनगा, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची लागली टाळी. टाळी वाजवा. दुधोंड्याची लागली टाळी, आयुष्य दे रे बामाई, माई गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता, गडबड पावसा थेंबो थेंबी थेंबो थेंबी, आडव्या लोंबी आडव्या लोंबती अंगणा, अंगणा तुझी साठ वर्ष, भोंडल्या तुझी सोळा वर्ष, आतुल्या मातुल्या चरणी चातुल्या चरणी चालले हातपाय खणखणी. बाई दोन लिंब झेलू. तुम्ही म्हणणार का माझ्या मागणं? एक एक वाक्य म्हणजे मजा येईल. हा, मी एक ओळ म्हणते, तुम्ही एक ओळ म्हणा. एक लिंब झेलू बाई, दोन लिंब झेलू, पाचा लिंबांचा पानोटा, लिंबांचा पानोटा, माळ घाली हनुमंता, हनुमंताची निळी घोडी, येता जाता कमळ तोडी, पाणी नव्हे यमुना जमुना,
जवळ जवळ.
यमुना जमुनाची बारीक वाळू, तेथे खेळे चिलारी बाळा, चिलारी बाळाला भूक लागली, सोन्याच्या शिंपलीने दूध पाजले, पाटावरच्या गादीवर निजविले, निज निज रे चिलारी बाळा, निज निज रे चिलारी बाळा, मी तर जाते सोनार वाडा, सोनार दादा सोनार दादा, गौरीचे मोती झाले की नाही, गौरीच्या घरी तांब्याच्या चुली, भोजन घातले आवळी खाली, उष्ट्या पत्रावळी चिंचे खाली, पान सुपारी उद्या दुपारी, पान सुपारी उद्या दुपारी. हा आता दुसरं गाणं संपलंय का? ते बाई
शूटिंग घेण्यासाठी मी वर आले, वरून खाली करते. खूप उत्साहाने सगळे खेळतात. प्लीज प्रोत्साहन द्या सगळ्यांना. आणि तुम्हाला जमत असेल, तुमचे कुठले खेळ असतील तर ह्या आश्रमला तुम्ही नक्की भेट द्या.
शी सपटी सुरेख बाई, करंजा कराव्या, अशा करंजा सुरेख बाई,
अशा करंजा सुरेखबाई,
तबकी ठेवाव्या, ठेवाव्या असं बघ सुरेखबाई, असं बघ सुरेखबाई, शेल्याने झाकावं, शेल्याने झाकावं, असा शेला सुरेखबाई, असा शेला सुरेखबाई, पालथी ठेवावा, पालथी ठेवावा, अशी पालथी सुरेखबाई, माहेरी धाडावी, असं माहेर सुरेखबाई, खेळाया मिळत, असं सासरा चेरीत ये, पायी पैंजण वाजवीत ये, पायी पैंजण वाजवीत ये, हळदी कुंकू उधळीत ये, आंबे घासत ये, आंबे नाच सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
तबकी
आता कोणी येतंय का? कारण ते लास्ट एक दोनच गाणी राहिलेली आहेत. कोणी अजून येतंय का खेळायचे शेवटचे एक दोन गाणी?
ओळख करून द्यायची आहे मला. बोईसरला आहे, फॅशन डिझायनर आहे. म्हणजे ज्यांनाही छान छान कपडे करायचे असेल तर सुरेखाला कॉन्टॅक्ट करा. सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह आहे आणि आनंद वृद्धाश्रम खूप जास्त प्रेम आहे. काही दिवसापूर्वी येऊन खूप छान आपला व्हिडिओ काढला आणि खूप तिने फॉरवर्ड केलाय.
रक्षाबंधनला
तर ही अशा मुली सगळ्या भेटलेल्या आहेत जे आश्रमला भरपूर प्रसिद्धी मिळते, लोकांचा साथ मिळतोय. बोईसरवाले सगळे ओळखतात, पण पालघरवालेही ओळखतात. तर धन्यवाद सुरेखा. आज पण आली आहे तेव्हापासून ती फक्त फोटोग्राफी खेळली अजिबात नाही. तिने एन्जॉय नाही केलं, पण तिने फोटो काढले. गॉड ब्लेस you.
ह्यासाठीच आलोय. Thank you.
ती सरपंच आहे, दुहेरी रिस्पॉन्सिबिलिटी खूप छान भागवते ती आणि या इतका वेळ काढून पण सगळे आलेले आहेत. नीरज शाह पास्ट प्रेसिडेंट, अनु आमची next year president, Madhavi past president, Preeti कुठे गेली? सगळे पास्ट प्रेसिडेंट आलेले आहेत. Thank you so much, thank you. आलेले आहेत सगळ्या. आप सबका स्वागत और आपका परफॉर्मेंस मुझे चाहिए यूपी की भाषा में. यस, चलो आ जाओ. आणि प्रत्येकाने आपापला, सुधा माझी मैत्रीण एवढा वेळ सोडून आलेली आहे आणि सुधा परफॉर्मन्स देणार आहे एकटी काहीतरी. टेंगोडेकर तुमच्या हातून काही परफॉर्मन्स पाहिजे मला, एखादं छान काहीतरी करा. तुम्ही भरपूर ऍक्टिव्ह आहेत सगळ्या. बक्षीस पाहिजे तर परफॉर्म करा. परफॉर्मन्स बघणार.
नाही, गरबा खेळू शकताय.
आणि आमच्या सगळ्या आज्या आणि गुजराती सगळे गरबे करणार आहे. आपल्या आपल्या दोघी जज वाट बघतायत कधी परफॉर्मन्स होतो आणि कधी जजमेंट देऊ आम्ही. त्यांच्याकडे वेळ कमी आहे, भरपूर प्रोग्राम आहे त्यांचे.
कार्यक्रम खूप छान झाला. नऊवारीत होते, आता पूर्ण वेगळ्या वाटतात आणि बऱ्याच ठिकाणी परफॉर्मन्स करतात असं त्यांनी सांगितलं.
हो,
मी पहिल्यांदा पाहि भेटले म्हणजे कसं वाटलं आश्रम किंवा
येस, खूप सुंदर वाटलं मला. संगीता धोंडे माझी मैत्रीण, हिनी फेसबुकवरच्या माझ्या पोस्टवरनं हा कार्यक्रम दिलेला आहे आणि इकडे मला मनीषा कोटक मॅडम.
त्याने पण खूप छान केलं तुम्ही, म्हणजे जे काही आहे
हो, आणि पहिला जो डान्स आम्ही केला आहे ना तो ऑन the spot me dance केला आहे, फक्त एकदा गाणं ऐकून.
तुम्ही बघितलंच आहे. म्हणजे मी आत्ता कॅमेऱ्यात दिसते, मी फक्त शूट घेतलंय. खूप छान वाटतं अशा ठिकाणी वेळ द्या.
आणि माझं नाव सौ प्रांजली प्रवीण काणे. मी पनवेलवरनं मैत्रिणींना घेऊन आले.
काय करताय तुम्ही आता?
मी सिरियलमध्ये कामं करते.
हाऊस वाईफ आहे?
माझ्या चाळीस सिरियल आणि पाच मराठी पिक्चर झालेले आहेत.
कुठल्या? ओके. हां.
त्यातला फेमस सिरियल माझ्या नवऱ्याची बायको, कुंकू टिकली टॅटू, आत्ताची सध्याची अंतरपाठ सिरियल.
ओ हो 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 हो.
हां, म्हणजे चाळीस सिरियल, नावं मी किती किती आणि काय काय सांगू.
काय काय घेऊ म्हणजे एक अभिनय क्षेत्रामध्ये खूप नाव कमवलंय त्यांनी.
आठ वर्ष झाले आणि मी पनवेलमध्ये. आणि तसंच मी पर्सनली अँकरिंग करते, माझे अँकरिंगचे शो होतात.
हां.
तसंच मी सात ग्रुपमध्ये पनवेलमध्ये ॲक्टिव्ह मेंबर आहे. म्हणजे मला स्वस्त बसता येत नाही असं म्हटलं तरी चालेल.
<laughs> आणि आनंद कोण आहे?
आनंद माझा भाऊ आहे, माझ्या काकांचा मुलगा आहे,
ए आनंद खरं सांगायचं कोण आहे नक्की?
काकांचा मुलगा आहे. ही माझी वहिनी आहे, ही सफाळ्याला राहते, सफाळ्याला राहते.
ओके, मी ह्यांना नाही भेटले कधी. ओ हो हो.
बाईट घेते.
आनंदाला खूपदा भेटते मी, खूप छान वाटलं भेटून. मी ह्यांचं डिटेल तुम्हाला देते, अगर असा कार्यक्रम करायचा असेल तर कॉन्टॅक्ट केलं तर तुम्ही कार्यक्रम करता ना?
धन्यवाद. हो, नक्की नक्की, हो.
हां हां ठीक.
धन्यवाद मॅडम,
खूप छान. नाही नाही खूप छान वाटलं. माझं चॅनल पहा, ह्या आजचा जो आहे तो सगळं मी त्याच्यावरती टाकणार आहे माझ्या चॅनलवर.
धन्यवाद.
ॲक्च्युली आनंदा पूजा काय पूजा सांगतोस ना?
हो हो बरोबर.
हां हां, त्यामुळं ओळखायलाच येत नाहीये.
आज नाही, शर्ट पॅन्ट बदललेलं आहे.
हां, बदललेलं आहे. नेहमी आपल्या त्या ह्याच्यात गुरुजींच्या पोशाखात असतो आणि इतकी छान पूजा बिजा करतो.
गुरुजींच्या गुरुजींच्या वेशात.
मी नेहमी भेटते अनघाकडे. तर आत्ता पाहिल्यानंतर तू इथे काय बोलतो, माझ्या बहिणी आहेत तिथे सगळ्याजण. खूप छान वाटतंय, अशा वेशात पाहिलं मी तुला.
चालेल, thank you thank you.
<laughs>
Anand Anand
आनंद नामजोशी, पण आनंदच म्हणून ओळखतात सगळेजण.
हो, आनंद आनंद.
आनंदच. सुरेखा बुक्कानुरे. सगळ्या नऊवारीत मस्त दिसत होत्या. सगळं पटपट चेंज केलंय. नाश्ता कसा आहे? हा नाही ओळखू येत नाही आहेत, बिलकुल ओळखू येत नाहीत, मलाच ओळखू येत नाही आहे. <laughs> सगळ्यांनी छान केला. आणि ओ तुमच्या ह्याच्यामध्ये घेतलं ना शूटिंग सगळं? आम्ही तुम्हाला नंबर घेते कोणाकडून तरी.
माझा नंबर घेतलाय ना तुम्ही?
नाही घेतलाय, माझ्या दोन्ही माझ्या हातात मोबाईल आहेत ना.
मग देते देते ना.
घेतलाय, आम्हाला अजून खूप मोठ्या प्रमाणावर करायचं होतं, तरी पण तुम्ही आले एवढा वेळ देऊन सगळ्यांना धन्यवाद. आणि आपण प्राईज डिस्ट्रीब्युशन करूया. आपल्या जज दोघी कुठे आहेत? चंद्रकला आणि चंद्रकला आणि प्रीती या दोघींनी खूप मेहनत घेतली आणि खूप लक्ष दिलेलं आहे. आपण त्यांचा जजमेंटला मान देऊ. आणि इनरव्हीलनी सगळे आमचे प्राईज प्राईज जे काही प्राइजेस आणले ते इनरव्हीलनी आणलेले आहेत. तर आम्ही स- आमची सरपंच आणि प्रेसिडेंट तिच्या हस्ते आणि सगळे पास्ट प्रेसिडेंट पुढे या, संगीता आणि सगळ्यांनी मिळून तुम्ही अनाऊन्स करा.
Bye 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 bye. आनंद वृद्धाश्रमच्या सगळ्यांना माझा नमस्कार, धन्यवाद. तुम्ही मला चांगली संधी दिलीत.
परत कधी भेटायचं? परत कधी भेटायचं?
परत जेव्हा मॅडम बोलवतील तेव्हा लगेच धावत धावत येणार.
दिवाळी दिवाळी
येणार, लगेच येणार. चलो bye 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 bye.
छान छान सगळं झालेलं आहे. आनंद वृद्धाश्रम आहे माझं माहेर, आनंद वृद्धाश्रम आहे माझं माहेर, संतोषचं नाव घेते हाच माझा आहेर. ओके, मला पण एक बक्षीस. मस्करी नक्की नक्की. ए, नाही, दोन शब्द बोलले तरी मग. अं, मस्त, खूप छान मज्जा आली नेहमीप्रमाणेच. कारण हे मुळात अं, वृद्धाश्रम नाहीच आहे, हॉस्टेल आहे, हॉस्टेल. कारण हा जे आपण आधी नाही एन्जॉय करू शकलो ते सगळं आता करतोय, त्यामुळे ते हॉस्टेलच म्हणायला पाहिजे, बरोबर ना? मनीषाताईंसारख्या सारथी आहेत तिथे, मग आणि काय पाहिजे? घोडदौड मस्त सुरूच आहे. तर आज जे काही झाले प्रोग्राम, त्या प्रोग्राममध्ये आपण काय ठरवलं, चंदू माझी मैत्रीण आणि अं, मी तिची मैत्रीण, आणि आम्ही असं ठरवलंय की छान ड्रेस ज्यांनी केला आहे असं आम्हाला ताईंनी सांगितलं, तुम्हाला जे जे छान वाटतं ते करा. चल चंदू सांग, पहिला प्राईज छान ड्रेसचा कोणाला? संगीताताई. संगीताताई.
संगीताताईला देऊया. ऑर्गनाईज ऑर्गनाईज केला तरी त्यांनी फार छान ड्रेसअप आणि फारच छान, त्यांना देऊया.
नाही नाही नाही, संगीताताई.
या आम्हाला फारच आवडलं.
अरे मग काय, असं काही नसतं संगीताताई, कारण आपण येस, आपण सगळेच ऑर्गनायझर आहे.
आपण सगळे नाश्ता किया सबने?
अनुश्री, अरे बापरे, हिला अनुश्री आवडली. <laughs> ये अनुश्री, ये पुढे. आणि वर्षा, कम ऑन, एकदम सुंदर, कायम एनर्जेटिक आणि मस्त.
मेहनत घेतली, मेहनत पण खूप घेतली वर्षा, नीलम,
Yes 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 yes. Varsha, Neelam दोन. वर्षा ड्रेस आवडला बाबा तुझा, खूप छान, खूप सुंदर केलाय, खूप सुंदर केलाय.
तू
टाळ्या.
वर्षा, टाळ्या.
येस, तेच एकाच उखाण्यात मग काय अजून पाहिजे? हे लवकर लवकर धावत ये, धावत ये. हा, बेस्ट उखाणा बेस्ट उखाणा माई.
बेस्ट बेस्ट आणि ताईताई बनवणारे नेहमी इतकं छान बनवतात ना, म्हणजे हो, खरंच खरंच फारच.
Yes yes yes. सरस्वतीचं वरदहस्त आहे तिच्या, बरोबर ना? आणि साबरमतीला सुद्धा तुम्ही केलेला आहे. कोणताही चलो चलो.
North Indian group Tiwari Shukla.
सच में फोटो में वैसा लग रहा है, आपको ही दे रहा है. चला एक मिनिट,
हॅलो सुरेखाजी, तुमच्यासाठी ऑलराऊंडर परफॉर्मन्स मिळालेला आहे.
मला प्राईज दिलाय ॲक्च्युली.
ड्रेस सुद्धा सुंदर आहे, केस सुद्धा सुंदर आहे आणि तुम्ही मस्त व्हिडिओग्राफी केली आहे त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही पुन्हा सुंदरच आहे.
हां, आता आल्यानंतर बघा. हां बोला. असं आहे. <laughs> मी इथं आल्यानंतर दहा मिनटात तयार झाले. ॲक्च्युली तुम्ही खूप सगळी मेहनत करता. मी आत्ता जोडले गेले इथं, पण मला खूप छान वाटलं. म्हणजे सगळे ॲक्टिव्ह आहेत. मला वाटतं फक्त मी चेहऱ्याने ओळखलं आहे सगळ्यांना. मनीषा ताईंना ओळखते आणि परवा मेसेज होता की असा असा कार्यक्रम आहे, तर मी एक नऊवारी घेऊन आले. आता ते पुढल्या वेळेस बघूया आपण, ट्राय करूया.
मी घाली.
हां तुम्ही हां. <laughs> आणि कुणाला काही इथे तुम्हाला ह्यांना अगं ड्रेस, ह्यांना सगळ्यांना ड्रेसेस शिवायचे आहेत. जे तुमच्याकडे साड्या असतील ते माझ्याकडे पाठवा, मी ह्यांना शिवून देणार. हां खरंच तुमच्याकडे ज्या असतील वापरण्यात नसतील किंवा चांगले असतील त्यांना बरेच ड्रेसेस आवडलेत. आम्ही काढलो आहे बऱ्यापैकी, पण तुमच्याकडे काय असतील तर द्या, त्यांच्या मनासारखी डिझाईन करून देईन मी.
सगळ्यांचे प्राईज डिस्ट्रीब्युशन झाली. आमच्याकडनं स्पेशल गिफ्ट, छोटंसं उपास आहे म्हणून अ, या मॅडमना आत्ता मध्येच अ, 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 झालेलं आहे.
अरे वा, सो स्वीट. अत्तर आहे.
हे सगळं करतायत म्हणून नाही करायलाच पाहिजे, काय कौतुक काय नाही. अ, हा, त्या सगळ्यांच्यासाठी ओ धोंडे मॅडम, आज आमच्या बहिणीला बोलावून कार्यक्रम करून घेतला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हे आनंदाचं असंच असतं हा.
त्यामुळे इकडे आम्हाला पण आम्ही आता यायला झालं, नाही तर इथे पालघरमध्ये असून यायला झालं नव्हतं. अ, तुम्हाला सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला. तुमच्या सगळ्यांसाठी खूप खूप टाळ्या. छान दिसतायत सगळे, एकदम मस्त. तर हा हा नाही नाही हे ते हे सांगू नका तुम्ही, नाही तर गडबड होईल.
आमच्यासाठी आंबे आण आता.
ए मी पण आहे लिस्टमध्ये.
बरं, हा, मे महिन्यात कधी आंबे खाता ते मी पाठवतो, पैसे ह्यात देतात पण आंबे फक्त मी पाठवतो म्हणून.
त्याच्यातर्फेही देत असतो.
नाही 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 तर त्याच्यासाठी तुम्हाला आणि आतामध्ये सगळ्यामध्ये जो तुमचा सत्कार झाला त्याचा इथे सत्कार करायचा म्हणून इकडे आम्ही आलेलो आहोत. तर खूप खूप धन्यवाद. छान छान, हे घ्या, thank you.
Thank you so much.
Sparsh foundation आणि आनंद वृद्धाश्रम यांच्या संयुक्त विद्यमाने इथे भोंडल्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. दरवर्षी नवरात्री दरम्यान इथे जो गरब्याचा कार्यक्रम होतो त्यामध्ये आम्ही इनरव्हील क्लब नेहमी दरवर्षी सामील होतो. यावर्षी थोडं लवकर म्हणजे दुपारहून हा भोंडल्याचा कार्यक्रम झाला. आम्ही सर्वजण इथे आलो, आम्हाला आम्ही नेहमीसारखंच एन्जॉय केलं, कारण या सगळ्या आमच्या आजी आजोबांमध्ये, मावशी तायांमध्ये आम्हाला खूप आनंद मिळतो. आणि आज विशेष करून आपल्या संगीता धोंडेताई इथे होत्या, तर त्यांनी आम्हाला ह्या सगळ्या कार्यक्रमात त्यांनी पण आवर्जून सामील करून घेतलं, त्यांचेही खूप धन्यवाद. आपल्या दोन जजेस म्हणजे आपल्या प्रीती प्रीती शिंदे आणि आपल्या चंद्रकलाताई ह्यांनी नेहमीप्रमाणे ते इथे वृद्धाश्रमात कोणताही कार्यक्रम असला की ते असतातच, त्यांनीही आम्हाला इथे समाविष्ट करून घेतलं आणि मोठी जबाबदारी म्हणजे जजेस म्हणून जबाबदारी पार पाडली, त्यांचेही खूप धन्यवाद. आणि अर्थातच आनंद वृद्धाश्रमाच्या सर्व सर्व आपले सहकारी आणि महत्त्वाचे म्हणजे आमच्या चार्टर प्रेसिडेंट मनीषाताई, ज्या उत्साहाचा अगदी एक मोठा झरा आहे असं म्हणता येईल, त्यांच्या उत्साहामुळे आम्ही सर्वजण इथे येऊन ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद लुटू शकतो. आणि इथे इतरही सर्व पाहुणे उपस्थित होते, सगळ्यांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
बोला.
हॅलो, नमस्कार. मी सौ संगीता धोंडे, स्पर्श फाउंडेशन याची मी फाउंडर अध्यक्ष आहे. स्पर्श फाउंडेशनचा अर्थ असा आहे की समाजातील अशा घटकांना आपण स्पर्श करावा जिकडे त्या गोष्टी दुर्लक्षित असतात किंवा काय, ह्या ह्या संकल्पनेतून आम्ही ही फाउंडेशनची स्थापना केली. त्याच्यातून आम्ही शैक्षणिक साहित्य वाटप मुलांना किंवा विधवा माता भगिनींना आपण काही सहकार्य करू शकू किंवा आपण ज्या पालघर जिल्ह्यात राहतो तिकडे बहुतेक आदिवासी बहुल असा समाज आहे, तर त्या समाजापैकी आपण कुठेतरी त्यांच्या कामी यावं या दृष्टिकोनाने आम्ही ही आमची फाउंडेशन चालू केली. आम्ही सर्वप्रथम आमच्या कुटुंबातूनच ही संघटना चालू संस्था चालू केलेली आहे. त्या माध्यमातून आम्ही कुपोषित मुलं जी आहेत आपल्या जवळ त्यांना सहकार्य करणं किंवा काही अनाथ शाळा आहेत किंवा अशी बालिकाश्रम आहेत तिकडे जाऊन मुलांना थंडीच्या वेळेला ब्लँकेट्स वाटप आहे, स्वेटर्स वाटप आहे, अशा गोष्टी करणं, जेणेकरून समाजाचा आपण ऋण फेडायचा या भूमिकेतून आम्ही हे करत असतो. जेव्हा शाळा जून महिन्यामध्ये शाळा सुरू होतात तेव्हा सगळ्यांकडे वह्या असतात, पण ऑक्टोबरला वह्या भरल्यानंतर कोणाकडे नसतात, तर त्यावेळेला त्या वह्यांचं वाटप केलं पाहिजे, शालेय सामान दिलं पाहिजे.
ओके, म्हणजे जिथं गरज आहे, गरजू लोक आहेत तिथपर्यंत तुम्ही पोहोचता.
एक्झॅक्टली पोहोचलं पाहिजे.
ह्यांची ओळख ह्या कोण आहे?
ह्या आपण स्पर्श फाउंडेशनच्या मेंबर आहेत आणि ह्या ही माझी मुलगी आहे C A सुर सी ए सुरभी धोंडे, ती आमच्या सल्लागार समितीवर आहे.
ओके, मेंबरच आहे त्या पण. आणि ही यंग दिसते. <laughs> okay okay, ही हां, नाही नाही, आल्यापासून फुल सगळं म्हणजे बघते असं. आता कुठं प्रॅक्टिस करते?
पालघरलाच प्रॅक्टिस करते स्वतःची.
पालघरला करते. आणि तुमच्यासोबत सहभाग नेहमी असतो.
सगळ्या गोष्टीसाठी सहभाग असतो.
खूप छान वाटलं, मी पहिल्यांदा भेटले यांना सगळ्यांना, पण आल्यापासून पाहिलं
आणि आनंद वृद्धाश्रमात आम्ही आधी ह्याच्या आधी पण तिळगुळ समारंभ किंवा पुस्तकं वाटप वगैरे असं असं कार्यक्रम आम्ही अनेक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतो.
सगळ्या ह्याला तुम्ही असं. हां,
आणि जेव्हा जेव्हा मनीषा ताईला गरज असते त्यावेळेला आम्ही इथे तत्पर असतो.
आणि मेन म्हणजे ह्यांचा जो गेटअप आहे, मी नऊवारी स्वतः शिवते, पण यांनी नेसलेली आहे ना, हां, खूप सुंदर दिसत आहेत.
हो.
आणि नऊवारी घातले म्हणून का अशा खुर्चीत नाही बसल्या, आल्यापासून म्हणजे धावपळ चालू आहे सगळं करणं. म्हणजे मी आत्ता त्यांना म्हणजे मी आता त्यांना सांगितलं की थोडंसं बोला, मी आल्यापासून लक्ष देत होते की काय नेमकं चालू आहे. म्हणजे हां
माझी दुसरी एक महत्त्वाची ओळख आहे जी मी शक्यतो सांगत नाही सामाजिक कार्यक्रमात.
सांगा सांगा. हां,
मी महाराष्ट्राची काँग्रेसची उपाध्यक्ष आहे
मनीषा,
okay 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 okay, ते तर पाहिजे ना काहीतरी एक
महिला विंगची.
ऐसे तो तुझे गिफ्ट देने का कोई वो नहीं बनता, नहीं लेंगे, लेकिन हमारी ये इच्छा
आपल्या असलं तर मग त्याचा बेनिफिट मिळतोच ना आपण. तर खूप छान वाटलं भेटून.
धन्यवाद.
है छोटा सा टोकन ऑफ लव हमारी ओर से.
का गं पळालीस? हा, <laughs> खूप गोड आहे पण तुमची मुलगी. आहे का?